भ्रष्टाचार हाच शिष्टाचार बनला असून बांधकाम कामगार कल्याण मंडळ पूर्णपणे भ्रष्टाचाराच्या चिखलामध्ये अडकले असून खरा कामगार आजही उपाशी असून बोगस कामगार मात्र तुपाशी झाल्याने या सत्याविरुद्ध शिवसेनेचे महानगर प्रमुख विष्णू कारमपुरी यांनी प्रथम आवाज उठवला आणि या मंडळामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू असलेल्या बेबंदशाहीस आळा घालण्यासाठी ब्रेक लावण्यासाठी प्रथम वाचा फोडली असून दलाल आणि सहाय्यक कामगार आयुक्त या दोघांनी मलई चाटण्यासाठीच अभद्र युती केली असून या संपूर्ण भ्रष्टाचाराला सहाय्यक कामगार आयुक्त जबाबदार असल्याचा सणसणीत आरोप कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष विष्णू कारमपुरी यांनी सडेतोडपणे केलाय. सोलापूर जिल्ह्यातील बांधकाम कामगारांना महाराष्ट्र शासन आणि बांधकाम कामगार कल्याण मंडळ यांच्याकडून मिळणाऱ्या सर्वच लाभात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आणि बेबंदशाही सुरू आहे. या सहाय्यक कामगार आयुक्त जबाबदार आहेत असा आरोप विष्णू कारमपुरी यांनी केला. महाराष्ट्र शासन व कामगार कल्याण मंडळाच्या वतीने बांधकाम क्षेत्रातील कामगारांना आरोग्य, सुरक्षा, निवारा, कौटुंबिक, आर्थिक, सामाजिक अशा योजना लागू केल्या आहेत. त्यानुसार सोलापूर जिल्ह्यातील कामगारांना देखील वरील योजना लागू आहेत. कामगारांना सदर योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी शासनाच्या नियम व अटी या बाजूला राहिल्या, पण साहित्य वाटप, ठेकेदार इतर वेगवेगळे फायदे मिळवून घेण्यासाठी थेट सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयातूनच खासगी दलाल नेमले जातात. त्यामुळे खोट्या कामगारांना सगळे फायदे मिळत आहेत हे एका पाहणीवरून निष्पन्न झाले आहे. चौकशीसाठी गेले असता योग्य उत्तर न देणे, उद्धटपणे बोलणे आणि सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयात विचारा असे आडमुठे उत्तर देतात. सहाय्यक कामगार आयुक्तांना वरील संबंधी विचारले असता त्यांनी माहिती घेऊन माहिती घेऊन सांगतो असे सांगून पाठवतात. म्हणून कामगार सेनेच्या वतीने सहाय्यक कामगार आयुक्त यांना लेखी निवेदने देऊनही कोणत्याही प्रकारची कार्यवाही होत नाही. यावरून बांधकाम कामगार योजनेत सुरू असलेला भ्रष्टाचार आणि बेबंदशाही यात सहाय्यक कामगार आयुक्तांचा थेट संबंध आहे असे स्पष्ट होते. याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रणीत महाराष्ट्र कामगार सेनेच्या बैठकीत सहाय्यक कामगार आयुक्तांना घेराव घालण्याचा, आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला.
ओके म्हणा. जय महाराष्ट्र. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रणीत महाराष्ट्र कामगार सेनेचा प्रदेश अध्यक्ष आपल्यासमोर येताना अत्यंत गंभीर विषय या ठिकाणी घेऊन येत आहे की ज्याप्रमाणे या महाराष्ट्रातील गद्दार सरकारनं लोकांना विविध योजनेच्या माध्यमातून आमिष दाखवून निवडणुका जिंकण्याचा प्रयत्न करत आहेत, अशा पद्धतीनेच बांधकाम कामगारांसाठी ज्या योजना आहेत ते प्रत्येक कामगाराला मिळायला पाहिजे, प्रत्येक कामगाराला सवलती मिळायला पाहिजे, ज्या ज्या पद्धतीने त्यांचे काही योजना आहेत त्यांना मिळायला पाहिजे. परंतु या ठिकाणी पाहता इथं जे ठेकेदार आहे भांडी वाटप करणारा किंवा साहित्य वाटप करणारा किंवा त्यांचे काही असेल, त्या ठेकेदाराचा पत्ता दिसत नाही आणि त्या ठेकेदाराचा प्रतिनिधी देखील नंबर त्यांचा देत नाहीत आणि ते ठेकेदार मनाला येईल तो तारीख ठरवून सगळ्या कामगारांना या ठिकाणी बोलवत असतो. मग कामगार त्यावेळेला कामधंदा सोडून किंवा घरदार सोडून, लेकरं बाळांना सोडून या ठिकाणी येऊन रांगाचा रांगा लावतात. त्या रांगाचा फायदा घेऊन दलाल लोक ते टोकन 2000, 3000, 2500, 1500 अशा विकल्याचं अनेक प्रकरणं समोर आलेले आहेत. पण ते समोर येत असताना सहाय्यक कामगार आयुक्त काय करतात, महाराष्ट्र कल्याणकारी मंडळ काय करतात, असा प्रश्न निर्माण होतो. मी गेल्या महिन्याभरामध्ये किती बांधकाम कामगारांच्या लोकांना तुम्ही भांडी दिल्याचं यादी द्या, माहिती द्या, अद्याप सहाय्यक कामगार आयुक्त देत नाहीत. म्हणजे सहाय्यक कामगार आयुक्त देखील या ठिकाणी या ठेकेदाराला मिली बघत आहे. आमचा उद्देश एकच आहे, खरा बांधकाम कामगाराला मिळाला पाहिजे, खरा बांधकाम कामगाराला साहित्य मिळालं पाहिजे, ते सरकारचे फायदे मिळायला पाहिजे. अशा प्रकारच्या भूमिकेने आमचा लढा चालू आहे, कायदेशीर लढा. आणि या कायदेशीर लढाईमध्ये जे निष्पन्न होईल, जोपर्यंत अखेरपर्यंत या ठिकाणी बांधकाम कामगारांना खरं बांधकाम कामगार न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.